नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या विरोधात सांगली शहरात आज भव्य जन आंदोलन व निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार सांगली जिल्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष, सीपीआयसह सर्व विरोधी पक्षांच्या वतीनं जुना स्टेशन चौकातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर हे आंदोलन पार पडले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आंदोलनकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक हुकुमशाही विरोधी आहे, लोकशाही धोक्यात आहे, शेतकरी कामगारांच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही अशा घोषणा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा गांधी, यशवंतराव चव्हाण, राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर सर्व नेते व कार्यकर्ते महात्मा गांधी पुतळ्यासमोर जमून शांततामय पण ठाम भूमिका मांडत बसत निदर्शने केली. याप्रसंगी माजी आमदार विक्रम सावंत, आमदार रोहित पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य देवराज पाटील, बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, संचालक बाबासाहेब माळी, बिराप्पा शिंदे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, तुकाराम माळी, रावसाहेब मंगसुळी, बँकेचे संचालक राम सलगर यांच्यासह आदी नेते मंडळी, काँग्रेस व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, शिवसेना उद्धव गटचे जिल्हा नेते शेकाप व सीपीआयचे प्रतिनिधी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. नेत्यांनी आपल्या भाषणातून जनसुरक्षा विधेयकावर जोरदार टीका करत सरकारवर लोकशाही गळचेपीचा आरोप केला. हे विधेयक लोकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारे असून त्याला विरोध करणं ही काळाची गरज असल्याचं वक्त्यांनी स्पष्ट केले. या आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली होती. शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आंदोलन संपन्न झाले.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शरद पवार गटाचे देवराज दादा, शिवसेनेचे राजपूत साहेब आणि या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, महानगरपालिका नगरपालिकेतले सर्व माजी नगरसेवक, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमच्या माता भगिनी, खरं तर जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी आपण त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. पण एकत्रित येत असताना ज्या पद्धतीने दोन हजार चौदाला भाजपचं सरकार सत्तेवर आलं आणि ते सत्तेवर येत असताना या भारतातल्या सगळ्या नागरिकांना चुकीच्या पद्धतीने वेगवेगळी आश्वासनं दिली गेली. मग त्यात काळा पैसा आणून पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यावर जमा करण्यात येतील, दरवर्षी दोन कोटी युवकांना रोजगार दिला जाईल, अशा पद्धतीची खोटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आले. आणि सत्तेवर आल्यानंतर जे काही इतर पक्षातले जे मोठे नेते होते त्यांना ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून आज त्यांना सुद्धा आज आपल्या पक्षात त्यांनी घेऊन ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात देशात अराजकता माजवायचं काम करण्याचं प्रामुख्यानं काम केलं जातंय. आणि आज महाराष्ट्रात सुद्धा ज्या वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून आपल्या हक्कासाठी आज वेगवेगळ्या संघटना पक्षांच्या माध्यमातून आपल्या मूलभूत हक्कांसाठी हा लढा उभा करण्याचा प्रयत्न केला जात होता, त्यालाच या ठिकाणी कुठेतरी खीळ बसवण्याचं काम म्हणजे ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला सर्वसामान्य लोकांना लढण्याचा अधिकार दिला, तो अधिकार आज हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल तर हे महायुतीतलं महाराष्ट्रातलं सरकार करतंय, हे या ठिकाणी आपल्याला समजून सांगितलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यातले प्रत्येक महा महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आज एकत्र आले, आज येणाऱ्या काळात सुद्धा प्रत्येक गावागावात जाऊन या विधेयकाची जनजागृती करून या विधेयकाला विरोध करण्याचा आपला हा मानस राहिला पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी.